आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवीन पनवेल शहर येथे शिवसेना जिल्हाप्रमुख रायगड शिरीष घरत यांच्या सूचनेनुसार शहर प्रमुख यतीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली नवीन पनवेल येथील सर्व आजी माजी शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना यांच्या उपस्थितीत सरकारने कायद्याच्या नावाखाली केलेली हुकुमशाही विरोध तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निषेध करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख यतीन देशमुख यांच्यासह विभाग प्रमुख किरण सोनावणे, राजेश वैगणकर, संतोष वाघमारे, विक्रांत पाटील, जयेश पाटील, जनार्दन तांबोळी, जनार्दन जाधव, उपशहर संघटिका मालती पिंगळा, विभाग संघटिका वैशाली थळी, शाखा प्रमुख श्याम खडकबान, युवा सैनिक सृजन जोशी, शाखा संघटिका सेजल खडकबान, मनीषा भुरके, कविता भालेराव, लीना खडकबान, नवीन पनवेल शहरातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
अरे आवाज कुणाचा? आदित्य ठाकरे साहेब आगे बढ़ो, उद्धव ठाकरे साहेब आगे बढ़ो, अरे आदित्य ठाकरे साहेब आगे बढ़ो. अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे आवाज कशाला? अरे एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला? अरे उद्धव ठाकरे आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे शिवसेना, शिवसेना, अरे आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी. हर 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 हर. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.